प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो. वचनात जाण्या अगोदर आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वरा, प्रभू येशूच्या नावामध्ये पुन्हा एकदा तुझ्या चरणाजवळ येत आहे. हे पिता परमेश्वर देव बाप्पा, आता जे काही वचन आता आम्ही घेणार आहोत, आजच्या ह्या वचनाद्वारे प्रत्येकाला आम्हाला स्पर्श कर, प्रत्येकाला आशीर्वादित कर. पवित्र आत्मा, ह्या वचनानुसार आमच्या जीवनामध्ये फळ येऊ दे, आम्हाला फळदायक बनव प्रभू, आणि परमेश्वरा प्रत्येकाला आशीर्वादित कर. प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करते, आमेन. प्रेज लॉर्ड. बोले येशू मसीह की. तर विश्वास ठेवा की आज देव आम्हाला प्रत्येकाला पुन्हा एकदा या वचनाद्वारे आशीर्वादित करणार आहे. आज आम्हाला एक गोष्ट विश्वास ठेवला पाहिजे की वचन ऐकून देवाला आम्ही प्रार्थना केली पाहिजे की प्रभू, या वचनानुसार आमच्या जीवनामध्ये आम्हाला वचन ग्रहण करायला सहाय्य कर आणि वचनानुसार फळ येण्यासाठी प्रभू कृपा पुरव. प्रेज लॉर्ड. तर बघा, वचनामध्ये दिलेलं आहे कलस्सैकरांस पत्र तिसरा अध्याय आणि पहिलं वचन. या वास्तव तुम्ही ख्रिस्ताबरोबर जर उठवले गेला तर ख्रिस्त हा देवाच्या उजवीकडे बसला आहे. तिथल्या वरल्या गोष्टी मिळवायला झटा. वरल्या गोष्टीकडे चित्त लावा, पृथ्वीवरल्या गोष्टींकडे लावू नका. कारण तुम्ही मेला आणि तुमचं जीवन ख्रिस्ताबरोबर देवामध्ये गुप्त ठेवलेले आहे. आमचे जीवन जो ख्रिस्त जेव्हा प्रकट होईल तेव्हा तुम्हीही त्याच्याबरोबर गौरवात प्रकट व्हाल. Praise Lord. Bible सांगतं की आमचं जीवन ख्रिस्तामध्ये गुप्त आहे आणि जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त प्रकट होईल तेव्हा आमचं जीवन गौरवात देवाबरोबरही प्रकट होणार आहे. आणि म्हणून बायबल सांगत आहे की जर ख्रिस्त जेव्हा मेला आणि पुन्हा उठला, तिसऱ्या दिवशी स्वर्गात घेण्यात आला आणि आता बायबलमध्ये दिलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्त देवाच्या उजवीकडे आहे. होय, देवाच्या आत्म्याच्या द्वारे परमेश्वर आमच्या बरोबर आहे, प्रभू आमच्या बरोबर आहे. पण बायबलमध्ये दिलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्त जो सर्वव्यापी आहे तो देवाच्या उजवीकडे बसलेला आहे. बायबलमध्ये दिले की तिथल्या वरल्या गोष्टी तुम्ही मिळवायला झटा. मग जर आम्हाला देवाने निवडलेलं आहे, जर आम्ही देवाची लेकरं आहोत, तर मग वरल्या गोष्टी जिथं प्रभू येशू ख्रिस्त वरती किंवा स्वर्गामध्ये परमेश्वराच्या सिंहासनाच्या उजवीकडे बसलेला आहे आणि बायबल आम्हाला असं शिकवत आहे, देवाचं वचन आम्हाला असं सांगत आहे की तिथल्या वरल्या गोष्टी मिळवायला झटा.
पृथ्वीवरल्या गोष्टीकडे चित्त लावू नका. आज आम्ही विश्वासणारे बरेचदा देवाच्या वचनाकडे आम्ही चित्त लावत नाही, देवाच्या वचनाकडे आम्ही लक्ष लावत नाही, पृथ्वीवरल्या गोष्टीकडे लावतो. आणि बऱ्याचदा आमच्या जीवनामध्ये तो स्वर्गीय आनंद, परमेश्वराच्या राज्यातला आनंद, पवित्र आत्म्यातला आनंद आम्हाला मिळत नाही. तर बायबलमध्ये काय सांगत आहे? वरल्या गोष्टी मिळवायला झटा. मग ह्या वचनात बायबलमध्ये दिलेलं आहे की वरल्या गोष्टी आम्हाला मिळवायला झटायचं आहे. मग वरल्या गोष्टी काय आहेत? Praise Lord. आपण काढूया आपण वचन याकोबाच्या पत्रामध्ये असं दिलेलं आहे. आज आपण वचनात बघत आहोत वरल्या गोष्टी कोणत्या आणि खालच्या गोष्टी म्हणजे पृथ्वीवरच्या गोष्टी कोणत्या. Praise Lord. आपण याकोबाच्या पत्रामध्ये पाहणार आहोत. काढूया आपण वचन तिसरा अध्याय आणि याकोबाचं पत्र काढूया आपण वचन तिसरा अध्याय आणि 13 वचन. तुम्हामध्ये ज्ञानी समंजस असा कोण आहे? Praise Lord. वचन आम्हाला सांगत आहे की तुमच्यामध्ये ज्ञानी आणि समंजस कोण आहे? त्याने ज्ञानाच्या लीनतेने आपल्या उत्तम वर्तणुकीद्वारे आपली कामे दाखवावी. Praise Lord. जे विश्वासू आहेत, देवावर प्रेम करणारे आहेत, होय तुम्ही ज्ञानी असाल, तुम्ही समंजस असाल, तर आम्हाला बायबलमध्ये दिले आमच्या ज्ञानाच्या लीनतेने आणि उत्तम वर्तणुकीद्वारे आपली कामे दाखवावी. परंतु 14 वचन, परंतु तुमच्या हृदयात जर कडूपण किंवा मत्सर किंवा भांडाळपणा आहे तर तुम्ही ताठा मिरू नका, खरेपणाविरुद्ध लबाडी करू नका. होय, आज देवाचं वचन आम्हाला एक गोष्ट सांगत आहे, शिकवत आहे की खरेपणाविषयी लबाडी करू नका. कारण जर तुमच्यामध्ये हृदयामध्ये मत्सर आहे, भांडळपणा आहे, तर ताठा मिरू नका, खरेपणाविरुद्ध लढाई करू नका. कारण हे ज्ञान वरून उतरत नाही. मत्सरपणा, भांडाळपण, हृदयामध्ये असणारा कडूपणा, ह्या गोष्टी, हे जे ज्ञान आहे हे बायबल आम्हाला शिकवत आहे की ते ज्ञान वरून उतरत नाही. बघा, आम्ही कलस्सैकरांस पत्रामध्ये तिसऱ्या अध्यायामध्ये पाहिलं की वरल्या गोष्टी मिळवायला झटा. आणि बायबल सांगत आहे या वचनामध्ये, या तिसऱ्या अध्यायामध्ये, याकोबाच्या पत्रामध्ये तिसऱ्या अध्यायामध्ये की जे कडूपणा आहे, हृदयातलं मत्सर आहे किंवा भांडाळपण आहे, ते ज्ञान वरून उतरत नाही. पुढचं वचन, तर ते दैहिक आणि सैतानाकडले आहे. Praise Lord. म्हणून बायबल सांगतं तुम्हामधले जे कोणी ज्ञानी आणि समंजस आहे त्याने ज्ञानाच्या लीनतेने आपल्या उत्तम वर्तणुकीद्वारे आपलं कामे दाखवा. Praise Lord. Hallelujah.
आम्हाला विश्वासणाऱ्यांना ह्या गोष्टी समजणं गरजेचं आहे की पृथ्वीवरचं ज्ञान कोणतं आणि स्वर्गीय ज्ञान कोणतं. स्वर्गातून, प्रभूकडून, परमेश्वराकडून वरून आलेलं ज्ञान कोणतं? कारण देवाचं वचन आम्हाला सांगत आहे की वरल्या गोष्टी मिळवायला झटा. Praise Lord. आणि म्हणून आज आम्ही या वचनात बघत आहोत की वरल्या गोष्टी कोणत्या, कारण की देवाचं वचन आम्हाला एक गोष्ट शिकवत आहे की दैहिक ज्ञान कोणतं आहे. जर हृदयामध्ये मत्सर असेल, कडूपण असेल, भांडणाचा स्वभाव असेल, तर हे ज्ञान दैहिक आहे, सैतानाकडून आहे. आणि म्हणून आज जर आम्हाला देवाचा आशीर्वाद, देवाची कृपा अनुभवायची असेल, देवाची उपस्थिती आमच्या जीवनात अनुभवायची असेल, तर आम्हाला वरल्या गोष्टी मिळवायला झटणं गरजेचं आहे. वरल्या गोष्टी आपण बघूया. वरून आलेलं ज्ञान, 15 वचन. हे ज्ञान वरून उतरून येत नाही, तर पृथ्वीवरले दैहिक सैतानाकडले आहे. 16 वचन, कारण जिथे मत्सर आणि भांडळपण आहे, दंगा आणि प्रत्येक कुकर्म आहे, कारण तेथे वरल्या नाही, पृथ्वीवरच्या ज्ञान. बायबल सांगतं हे जे ज्ञान आहे, जे लबाडीपणा आहे, भांडळपणा आहे, मत्सर आहे, हे ज्ञान वरून उतरून येत नाही, हे पृथ्वीवरले आहे, सैतानाकडले आहे. आणि पुढचं 17 वचन, परंतु वरून येणारे ज्ञान हे आधी निर्मळ, नंतर शांतिकारक, विनयी, सहज समजून घेण्याजोगे, दयेने आणि चांगल्या फळाने भरलेले, अपक्षपाती आणि निष्कपट असे आहे. आणखी जे शांती करतात त्यांच्याकरता न्यायीपणाचं फळ शांतीमध्ये पेरलं जातं. Praise Lord. Bible आम्हाला सांगत आहे की वरून येणारे ज्ञान, स्वर्गीय जे ज्ञान आहे, जिथे प्रभू येशू ख्रिस्त आपल्या पित्याच्या उजवीकडे बसलेला आहे, त्या वरल्या गोष्टी आम्हाला मिळवायला झटायच्या आहेत. आणि वरलं जे ज्ञान आहे, वरून येणारं जे ज्ञान आहे, ते निर्मळ आहे, ते पवित्र आहे, ते शांतिकारक आहे, ते विनयी आहे, ते सहज समजून घेण्याजोगे आहे, दयेने चांगल्या फळाने भरलेले, अपक्षपाती आणि निष्कपट असे आहे. जर देवाचं वचन आम्हाला शिकवत आहे की वरल्या गोष्टी मिळवायला झटा, तर हे वरून येणारं ज्ञान आहे. Praise Lord. परत वाचूया. वरून येणारे ज्ञान हे निर्मळ, नंतर शांतिकारक, विनयी, सहज समजून घेण्याजोगे, दयेने चांगल्या फळाने भरलेले, अपक्षपाती आणि निष्कपट आहे. आणि जे शांती करतात त्यांच्याकरता न्यायीपणाचे फळ हे शांतीत पेरलेले आहे. आज आम्ही ह्या वचनामध्ये एकच गोष्ट पाहत आहोत की आज आम्हाला वरल्या गोष्टी मिळवायला झटायचं आहे, जे निर्मळ, जे शांतिकारक, जे विनयी, सहज समजून घेण्याजोगे, दयेने आणि चांगल्या फळाने भरलेले हे जे ज्ञान आहे हे वरून आलेलं आहे. पण जे भांडळपण आहे, जे मत्सरपण आहे, जे कडूपण आहे, हे दैहिक आहे, हे पृथ्वीवरलं ज्ञान आहे. आणि बायबल सांगतं की आम्हाला या पृथ्वीवर राहून वरल्या गोष्टी मिळवायला झटल्या पाहिजेत. म्हणून बायबल सांगतं का या पृथ्वीवर अंधकार आहे, अंधार आहे, आणि परमेश्वर म्हणतो का मी तुझ्याकडे प्रकाश असं आलेलो आहे आणि तुम्ही स्वतःसुद्धा या जगाचे प्रकाश आहात. Praise Lord. आज आपण एका वचनामध्ये पाहणार आहोत. बायबलमध्ये दिलेलं आहे की योहान शुभवर्तमान 8वा अध्यायामध्ये बघा कशा प्रकारे हे जे लोक होते हे एका बाईला दोष लावण्यासाठी येशू ख्रिस्ताकडे घेऊन येतात. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की आज आपण बघत आहोत की पृथ्वीवरचं ज्ञान, आणि जर तुम्हाला हे कळालं की पृथ्वीवरचं हे ज्ञान आहे तर माझा विश्वास आहे की तुम्ही वरून आलेलं ज्ञान मिळवायला झटाल, जे निर्मळ आहे, शांतिकारक आहे, चांगल्या फळाने भरलेलं आहे. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की शांतीत पेरलेले न्यायपणाचं फळ पाहतील. Praise Lord. आणि खरोखर आज आपण एक वचनातून एक गोष्ट शिकत आहोत की आम्हाला जर देवाने निवडलेलं आहे तर देवाच्या स्वरूपासारखं घडवण्यासाठी, निर्माण करण्यासाठी, देवाचा स्वभाव अंगीकरण्यासाठी, देवाच्या इच्छाप्रमाणे चालण्यासाठी, देवावर प्रेम करण्यासाठी, देवाला ओळखण्यासाठी, वरल्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी, मिळवण्यासाठी. Praise Lord. जर तुमच्यामध्ये भांडळपण आहे, हृदयात मत्सर आहे, कडूपण आहे, तर हे जे ज्ञान आहे बायबल सांगतं हे दैहिक आहे, हे सैतानाकडलं आहे. पण आम्हाला वचन सांगत आहे की वरल्या गोष्टी मिळवायला झटा. बघा, एका बाईला बायबल सांगतं योहान शुभवर्तमान 8वा अध्याय कशा प्रकारे येशू ख्रिस्ताकडे घेऊन आले आणि बायबलमध्ये दिलेलं आहे का त्या बाईला दोष लावण्यासाठी हे शास्त्री परुशी येशूकडे घेऊन आले. आणि एवढंच नाही की त्यांना सुद्धा प्रभू येशू ख्रिस्तावर काहीतरी दोष लावण्याचा निमित्त मिळावा म्हणून एका बाईला शास्त्री परुशी प्रभू येशूकडे घेऊन आले. आपण योहान शुभवर्तमान 8वा अध्याय 2रं वचन. मग मोठ्या सकाळी तो पुन्हा मंदिरात आला, तेव्हा लोक त्याच्याकडे आले आणि तो बसून त्यांना शिकवू लागला. तिसरं वचन, तेव्हा शास्त्री परुशी यांनी व्यभिचारात धरलेली एक बाई त्यांच्याकडे आणली.
आणि तिला मध्ये उभी करून ते त्याला म्हणाले, हे गुरु, ही बाई व्यभिचार करीत असताना धरलेली आहे. मोशेने तर नियमशास्त्रात आम्हाला आज्ञा केली आहे की अशांना धोंडमार करावा, तर तू हिच्याविषयी काय सांगतोस? त्यांनी त्याच्यावर दोष ठेवायला आपणास काही निमित्त व्हावे म्हणून त्याची परीक्षा पाहण्याकरता हे म्हटले. पण येशू खाली ओणवून आपल्या बोटाने जमिनीवर लिहू लागला. पण ते त्याला विचारित राहिले. तेव्हा तो उठला, त्याला म्हणाला, तुम्हामध्ये जो निष्पाप आहे त्याने पहिल्यांदा तिच्यावर धोंडा टाकावा. मग पुन्हा खाली ओणवून जमिनीवर लिहू लागला. आणि त्याने हे ऐकले तेव्हा वडिलांपासून आरंभ करून एक एक असे शेवटल्यापर्यंत ते निघून गेले. मग येशू एकटा राहिला. ती बाई तिथेच उभी होती. मग येशू उठून तिला म्हणाला, बाई, ते कोठे गेले? तुला कोणी दंडपात्र ठरवले नाही काय? ती म्हणाली, कोणी नाही प्रभू. तेव्हा येशू म्हणाला, मीही तुला दंडपात्र ठरवत नाही, तर जा, आतापासून पाप करू नको. बघा, बायबल सांगतं या अध्यायामध्ये, योहान शुभवर्तमान 8वा अध्यायामध्ये, की बायबलमध्ये दिलेलं आहे, शास्त्री पुरुषांनी, काही लोकांनी एका व्यभिचार करत असताना एका बाईला धरून येशू ख्रिस्ताकडे घेऊन येतात. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की येशू ख्रिस्ताला ते म्हणू लागले की मोशेच्या नियमशास्त्रामध्ये असे लिहिलेलं आहे की अशा बाईला धोंडमार करून किंवा दगडाने ठेचून मारून टाकावे. कारण की त्या शास्त्रामध्ये असं होतं की देशामध्ये कोणत्याही प्रकारची अशुद्धता किंवा वाईट पाप देशामध्ये असू नये आणि म्हणून मोशेला दिलेल्या नियमशास्त्रामध्ये असं दिलेलं होतं की दगडाने ठेचून त्या बाईला मारून टाकावं. आणि म्हणून जर परमेश्वराने हा नियमशास्त्र दिला होता मोशेच्या द्वारे, तर शास्त्री पुरुषांना असं वाटलं की हा जो स्वतःला देवाचा पुत्र म्हणत आहे आणि हा जर देवाच्या गोष्टी आम्हाला शिकवत आहे, तर आता ह्या बाईबद्दल तो काय न्याय करेल? काय तो मोशेच्या नियमशास्त्राप्रमाणे न्याय करेल का? काय तो म्हणेल का, हा जा, ह्या बाईला धोंडमार करा आणि हिला मारून टाका? कारण प्रभू येशू ख्रिस्त तर देवाच्या दयेविषयी सांगत होता, शेजाऱ्यांनो प्रीती करण्याविषयी सांगत होता, कोणी कुणाचा दोष काढू नये, सर्वांची अपराधाची क्षमा करा, अशा प्रकारे प्रभू येशू ख्रिस्त शिकवत होता. आणि म्हणून ह्या शास्त्री पुरुषाने येशूची परीक्षा पाहण्यासाठी, येशूवर दोष लागण्यासाठी किंवा त्याला दोष त्याच्यामध्ये काहीतरी दोष सापडण्यासाठी ते निमित्त शोधत होते. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की जो सर्वज्ञानी परमेश्वर, जो सर्व समर्थ प्रभू, जेव्हा त्याने प्रभू येशू ख्रिस्ताने पाहिलं की हे जे लोक आहेत ते माझ्यावर काहीतरी दोष लावण्याचा निमित्त पाहत आहेत, ते पाहत आहेत की मोशेचं नियमशास्त्र हा चुकीचं ठरवतो का, का असं काही करू नका किंवा स्वतःचं ज्ञान शिकवत आहे का, बायबलमध्ये दिलेलं आहे. पण प्रभू येशू ख्रिस्ताने त्यांना एक उत्तर दिलं, जो कोणी निर्दोष असेल, ज्याने कोणी आत्तापर्यंत पाप केलेले नसेल, त्यांनी पहिला दगड ह्या बाईवर फेकावा. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की अनेक लोक त्या ठिकाणी होते, शास्त्री, परुशी, वडीलधारी अनेक लोक त्या ठिकाणी होते, पण त्यांना त्यांचे पाप आठवू लागले आणि एक एक करून बायबलमध्ये दिलेलं आहे का तिथले सर्व लोक तिथून निघून गेले. कारण जगामध्ये एकही व्यक्ती निर्दोष नाही, निष्कलंक नाही. रोमकरास पत्रामध्ये 3ऱ्या अध्यायामध्ये दिले का एकही नीतिमान नाही, एकही धार्मिक नाही आणि एकाही व्यक्तीने त्या बाईवर दगड किंवा धोंडमार केला नाही. एक एक करून सगळे तिथून निघून गेले. आज आम्हाला या गोष्टी शिकायच्या आहेत की आमच्या प्रभूने आम्हाला सर्व अपराधांची क्षमा केलेली आहे. आम्हीही निष्कलंक निर्दोष असे नव्हतो, पण परमेश्वराने प्रभू येशूच्या द्वारे आमच्या अपराधांची क्षमा केली. आणि म्हणून आज आम्ही परमेश्वराने आम्हाला निर्दोष निष्कलंक असं ठरवलेलं आहे, देवाची लेकरं होण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि म्हणून देवाचं वचन आम्हाला शिकवतं की वरल्या गोष्टी मिळवायला झटा. राग, द्वेष, मत्सर, हेवा, निंदा, कुणाला दोष लावणं, ह्या गोष्टी आमच्यातून आम्हाला देव म्हणत आहे की काढून टाका, वरल्या गोष्टी मिळवायला झटा. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे का त्या ठिकाणी एकही व्यक्ती उभा राहिला नाही, एकही व्यक्तीने त्या बाईला दगडमार केलं नाही. आणि बायबलमध्ये दिले की जेव्हा ती बाई म्हटली, काय म्हटली बघा, मग सर्व तिथून निघून गेल्यावर 9 वचन, प्रभू येशू एकटा तिथे राहिला आणि ती बाई तिथे मध्ये उभी होती. 10 वचन, मग येशू म्हटला, तिला म्हणाला, बाई ते कोठे आहेत, तुला दंडपात्र ठरवलेले ठरवले नाही काय? ते कोठे आहेत? तुला दंडपात्र ठरवलं नाही काय? ती बाई म्हटली, नाही प्रभू. तेव्हा तो म्हणाला, मीही तुला दंडपात्र ठरवत नाही, जा, पाप करू नको. बायबलमध्ये दिलेलं आहे. योहानाचं पत्र, योहान शुभवर्तमान तिसऱ्या अध्यायामध्ये बायबल सांगतं की देवाचा पुत्र प्रभू येशू हा जगाचा न्याय ठरवण्यात नाही आला, तर बायबलमध्ये दिलेला आहे तो जगाला जीवन द्यायला आलेला आहे. योहान शुभवर्तमान तिसरा अध्याय 17 वचन. देवाने आपल्या पुत्राला जगात पाठवले, त्याला जगाचा न्याय ठरवण्यासाठी नाही, तर जगाचे तारण त्याच्याकडून व्हावे म्हणून पाठवले. होय, प्रभू येशू ख्रिस्ताला जगाचा न्याय ठरवण्यासाठी नाही, तर येशू ख्रिस्ताकडून जगाचे तारण व्हावे म्हणून येशूला जगात पाठवलेलं आहे. होय देवाच्या लेकरांनो, जगामध्ये कोणी नीतिमान नाही, जगामध्ये कोणी धार्मिक नाही, कोणी पवित्र नाही, कोणी निर्दोष नाही. कोणी काही ना काहीतरी वाईट गोष्ट, चुकीची गोष्ट, खोटं बोलणं, लोकांना दोष लावणं, निंदा करणं, राग, द्वेष, मत्सर करणं, कडूपण, भांडणपण काही ना काही मनुष्यामध्ये असतं. पण प्रभू म्हणतो का मी तुम्हाला तुमचा न्याय ठरवण्यासाठी नाही, तर त्याच्याकडून तारण व्हावे, येशूकडून आम्हाला तारण प्राप्त व्हावे म्हणून येशूला आमच्याकडे या जगामध्ये 2023 वर्षापूर्वी ह्या जगात पाठवला. म्हणून बायबल सांगतं की पुढच्या वचनामध्ये जर वाचलं तर प्रभू म्हणतो, मी जगाचा प्रकाश आहे, यासाठी की जो कोणी माझ्यावर विश्वास ठेवतो तो अंधारात राहणार नाही, तर जगाचा प्रकाश त्याच्यामध्ये राहील. पुढचं वचन योहान शुभ वर्तमान 8 अध्याय आणि 12 वचन. नंतर येशू पुन्हा त्यांच्याशी बोलला, तो म्हणाला, मी जगाचा प्रकाश आहे, जो मला अनुसरतो तो अंधारात चालणारच नाही, तर जीवनाचा प्रकाश त्याच्यामध्ये राहील. जीवनाचा प्रकाश आमच्यामध्ये यासाठी आहे की आमच्यामध्ये जे अंधकारची जी कर्म आहेत, जे वाईट गोष्टी आहेत ते आम्हाला दिसावी, त्या गोष्टींचं आम्हाला ज्ञान व्हावं आणि ती आम्ही आमच्यापासून दूर करावी. जे काही कडूपण आहे, मत्सर आहे, जे काही भांडणपण आहे, हे दैहिक आहे, हे पृथ्वीवरलं ज्ञान आहे आणि ते सैतानाकडून आहे. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त आज आम्हाला देवाचं वचन एक शिकवत आहे की वरल्या गोष्टी मिळवायला झटा. प्रभू येशूने त्या महिलेला, त्या स्त्रीला दोष लावला नाही, तर एकच म्हटला का मीही तुझा न्याय करत नाही, कारण जा, इथून पुढे पाप करू नको. येशू आमचा न्याय ठरवला नाही आला, आमचं तारण करायला आलेला आहे. देवाच्या लेकरांनो, पण एक गोष्ट, आम्हाला देवाने तारणासाठी निवडलेलं आहे. वरल्या गोष्टी मिळवायला झटूया. वरल्या गोष्टी, बायबल सांगतं की सर्व काही चांगलं पण परत काढूया याकोबाचं पत्र की वरल्या गोष्टी काय आहेत, काढूया आपण वचन. याकोबाचं पत्र 17 वचन, तिसरा अध्याय 17 वचन. परंतु वरून येणारे जे ज्ञान ते आधी निर्मळ, नंतर शांतिकारक, विनयी, सहज समजून घेण्यायोग्य, दयेने, चांगल्या फळाने भरलेले, अपक्षपाती आणि निष्कपट असे आहे. आम्हाला देव पारखत आहे. आम्हाला वरून आलेलं जे ज्ञान आहे ते आम्हाला मिळवायचं आहे, ते मिळवण्यास झटायचं आहे. आणि म्हणून वचनामध्ये दिलेलं आहे की वरून आलेलं ज्ञान आज आपण पाहिलं. कोणतं ज्ञान दैहिक आहे, पृथ्वीवरलं आहे, सैतानाकडलं आहे आणि वरून येणारं ज्ञान जे स्वर्गातून आहे, परमेश्वराकडून आहे, देवाच्या प्रिय पुत्राकडून आहे, ते आपण पाहिलं. आणि का नाही मग या दिवसांमध्ये वरून येणारं ज्ञान मिळवायला झटूया, जेणेकरून जे शांतीमध्ये शांती करता पेरले जातात, जे न्यायीपणा करता पेरतात, ते शांतीचं फळ त्यांना मिळेल. पुन्हा वाचूया. जे शांती करतात त्यांच्याकरता न्यायीपणाचं फळ हे शांतीत पेरलं जाईल. जे शांती करतात त्यांच्यासाठी न्यायीपणाचं फळ हे शांतीत पेरलं जाईल. म्हणून शांतीमध्ये आपण राहायला शिकूया. देवाचं ज्ञान जे वरून येणारं आहे ते मिळवायला झटूया. आणि प्रभू आज आम्हाला या सर्व वचनाद्वारे आशीर्वादित करो, कारण देवाच्या आत्म्याचं फळ हे शांती आहे. आणि म्हणून आज आम्ही वचनात एक गोष्ट पाहिली की वरून येणारं ज्ञान काय आहे. Praise Lord. या वचनाद्वारे देव तुम्हाला आशीर्वादित करो. मी इच्छा करते की प्रभूने आम्हाला सर्वांना वरून येणारं जे ज्ञान आहे ते प्राप्त करण्यासाठी सहाय्य करो, कृपा पुरवो आणि पवित्र आत्म्याने आम्हाला चालवो. तर या वचनाद्वारे देव तुम्हाला आशीर्वादित करो. Praise Lord. Thank you Jesus.